नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मला काही कमेंट्स आलेल्या होत्या, त्या कमेंट्सच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीणबद्दल काही आता व्हिडिओ व्हायरल होत आहेत की नोव्हेंबरचा हप्ता याच महिन्यामध्ये डिस्बर्स होणार आहे, तर तसं काहीही नाही, ही माहिती चुकीची आहे. नोव्हेंबरचा हप्ता पुढच्याच महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्येच जमा होणार आहे. या महिन्यामध्ये जरी आचारसंहिता लागू झाली आहे तरीही नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो डिसेंबरमध्येच जमा होणार आहे. आणि ज्याही महिलांनी KYC केलेली नाही तर त्या महिलांनी KYC करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या महिलांनी KYC केली नाही त्यांचा जो हप्ता आहे तो हप्ता बंदही होऊ शकतो. त्यामुळे तुमची जे KYC आहे ते करणं अत्यंत गरजेचे आहे. KYC जर केली नसेल तर KYC पूर्ण करून घ्या. आणि KYC जर करता येत नसेल तर आपण काही व्हिडिओज टाकले आहे, तो पूर्ण व्हिडिओ बघा आणि तशी सोप्या पद्धतीने KYC करा. तुम्हाला जर लाँग व्हिडिओ नसेल बघायचा तर शॉर्ट व्हिडिओ बघा. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आपण डिटेल्समध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, तशी KYC करा. धन्यवाद.